नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, मी मागच्या बऱ्याच दिवसातून RTO AMVIचे सेशन घेतोय 2025साठी. तर बऱ्याच विद्यार्थ्यांची विचारणा होती की सर, आम्हाला RTO AMVI बॅचमध्ये तुमच्या बॅचला ॲडमिशन्स घ्यायचं आहे, तर ॲप आणि त्याच्यामधून आम्ही ॲडमिशन कसं घ्यावं याच्याविषयीचं मार्गदर्शन करा. तर आज आपण एकदम स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने तुम्ही बॅचला ॲडमिशन घेऊ शकता याच्याविषयीचं मी मार्गदर्शन तुम्हाला करणार आहे. बघा, लक्षात घ्या, RTO AMVI 2025 जसं की तुम्हाला माहिती, ती ॲडव्हर्टाइजमेंट लवकरच येऊ शकते आणि ती इन्फिनिटी अकॅडमीची बॅच जॉईन कशी करायची त्याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस मी तुम्हाला सांगतो. बघा, लक्षात घ्या, सर्वप्रथम तुम्ही प्ले स्टोअर किंवा ॲपलच्या ॲप स्टोअरमधून तुम्ही काय करू शकता, इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप डाउनलोड करू शकता. लक्षात घ्या, इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप कुठलं आहे जेन्युअन, ज्याला 50,000पेक्षा जास्त डाउनलोड्स आहेत, असं आपलं हे ॲप आहे. लक्षात घ्या, ह्या ॲपवरती तुम्ही काय करायचं आहे, हे डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही ऑलरेडी रजिस्टर असाल, म्हणजे तुम्ही ऑलरेडी याच्यावर रजिस्टर केलं असेल, लॉग इन ID password टाकून तुम्ही काय करू शकता, एंटर करू शकता. पण तुम्ही नवीन युजर असाल तर इथं न्यू युजरला काय करायचं, तुम्हाला रजिस्टरला क्लिक करायचं आहे. रजिस्टरला क्लिक केल्यानंतर तुम्हाला रजिस्टरचा असा फॉर्म येईल, याच्यामध्ये तुमचं नाव, तुमचा फोन नंबर, तुमचा ईमेल ॲड्रेस, पासवर्ड आणि स्टेट आणि I agree याला टिक करायचं आहे आणि रजिस्टर म्हणायचं आहे. लक्षात येतं तुम्हाला? हे एकदा तुम्ही प्रोसेस फॉलो केली की त्यानंतर तुम्ही येता इथे होम पेजला येता. लक्षात घ्या, हे होम पेजला आल्यानंतर तुम्ही इथे सिलेक्ट कॅटेगरीला क्लिक करायचं आहे. कुठे क्लिक करायचं आहे? होम कॅटेगरीला सिलेक्ट कॅटेगरीला क्लिक करायचं आहे. सिलेक्ट कॅटेगरीला एकदा तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला हा ड्रॉपडाऊन मेनू येईल. या ड्रॉपडाऊन मेनूमधून तुम्ही RTO AMVIचे असाल तर इथे मेकॅनिकल एक्झाम्स याला तुम्हाला काय करायचं आहे, या ॲरोवरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या, समजते प्रोसिजर? ठीक आहे. काय अडचण असल्यास तर तुम्ही आमच्या कस्टमर केअरच्या नंबरला सुद्धा कॉल करू शकता. पण या व्हिडिओमधून तुम्हाला कंप्लीट कळून जाईल की कशा पद्धतीने तुम्हाला आपल्या RTO AMVIच्या ॲपमधून कोर्स परचेस करायचा. लक्षात घ्या. त्यानंतर हे केल्यानंतर तुम्हाला याच्या मेकॅनिकल एक्झाममध्ये आल्यानंतर तुम्हाला येतं इथं पेड कोर्सेस. लक्षात घ्या, इथं काय करायचं, तुम्हाला पेड कोर्सला क्लिक करायचं आहे. इथं ऑनलाईन लाईव्ह बॅचेचा तुम्हाला हे असं पोस्टर दिसेल, याच्या खाली पेड कोर्स दिसेल. याला एकदा तुम्ही क्लिक केलं की त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या पद्धतीच्या बॅचेस तुम्हाला दिसतील. आता त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या बॅचेस आहेत बघा, लक्षात घ्या. याच्यामध्ये सगळ्यात पहिले 1 रुपयाचे एक आपण कोर्स ठेवलेला आहे, 1 रुपयाचा. त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला RTO AMVI बद्दल सर्व माहिती. RTO AMVI master नावाचा कोर्स आहे, याच्यामध्ये तुम्हाला RTO AMVI बद्दलची सर्व माहिती तुम्हाला याच्यामधून मिळणार आहे. लक्षात घ्या, हां, याच्यामध्ये हे 1 रुपयामध्येच कोर्स आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला ज्यांना RTO AMVI बद्दल काही माहीत नाही त्यांच्यासाठी हा कोर्स आहे 1 रुपयामध्ये. मग आपली RTO AMVI mains batch जी की 2 ऑक्टोबरपासून चालू होते, 2 ऑक्टोबर 2025 पासून जी बॅच चालू होते त्याची फी 18,000 रुपयेच आहे. इथे जाऊन तुम्ही ती बॅच काय करू शकता, परचेस करू शकता. किंवा जर तुम्हाला प्रिलिमची फक्त बॅच घ्यायची असेल तर त्याची 10,000 रुपये फीज आहे, ते घेऊ शकता तुम्ही. एकतर मेन्सची बॅच घेऊ शकता 18,000 रुपये किंवा मेन्सची बॅच घेऊ शकता 10,000 रुपये. पण जर तुम्हाला दोन्ही प्री प्लस मेन्स करायचं असेल तर त्या बॅचची फीज फक्त आपण 20,000 रुपये ठेवलेली. लक्षात घ्या.
फाउंडेशन बॅच म्हणून आहे RTO AMVIची. याच्यापैकी तुम्हाला जी पाहिजे, प्री पाहिजे तर प्री, मेन्स पाहिजे तर मेन्स किंवा प्री प्लस मेन्स फाउंडेशन हे तुम्ही घेऊ शकता. प्री प्लस मेन्स फाउंडेशन घेतलं तर तुम्हाला ते डिस्काउंटेड रेटमध्ये आहे, लक्षात घ्या. हे झाल्यानंतर ही बॅच परचेस केल्यानंतर, हां, ही घेतल्यानंतर लक्षात घ्या त्याची व्हॅलिडिटी 1 वर्षापर्यंत आहे. RTO AMVI foundation बॅचची 2 ऑक्टोबरपासून ही बॅच चालू होते, त्याची व्हॅलिडिटी 1 इयरची आहे. हां, समजलं आहे? मग इथं तुम्ही एकदा ज्यावेळेस त्याला क्लिक केलं, त्याला समजा पे ऑनलाईन केलं, याच्यामध्ये तुम्ही काय करा, त्याला पे ऑनलाईन म्हणून क्लिक करायचं आहे. पे ऑनलाईन क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे एवढ्या प्रकारचे काय होतात पेमेंटचे मेथड्स तुम्हाला मिळतात. त्याच्यापैकी कुठलीही सिलेक्ट करा आणि पेमेंट करा. एकदा तुम्ही प्रोसेस your payment झालं की एकदा पेमेंट तुमचं सक्सेसफुली झालं की तुमच्या याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या मेकॅनिकलच्या कोर्सेसमध्ये तुम्हाला हे कोर्सेस दिसायला चालू होतील. तुम्ही जे जे कोर्सेस परचेस केले ते तुम्हाला दिसायला चालू होतील. जे लाईव्ह सेशन्स आहेत इथे तुम्हाला लाईव्हमध्ये दिसतील. जे तुमचे लाईव्ह झाल्यानंतर जे रेकॉर्डमध्ये इथं कंटेंटमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज असेल, व्हिडिओज असतील, हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल. लक्षात येतंय? एकदम सोपी पद्धत आहे. लेक्चर कसे बघायचे, एनरोलमेंट कशी करायची. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगायला लक्षात की RTO AMVIमध्ये 2017पासून सर्वाधिक निकाल देणारी संस्था म्हणजे Infinity Academy आणि त्याची बॅच आपली फाउंडेशन बॅच आणि मेन्सची बॅच, ज्याला फक्त मेन्स घ्यायचं आहे किंवा ज्यांना प्री प्लस मेन्स फाउंडेशन घ्यायचं आहे, अशी बॅच 2 ऑक्टोबरपासून चालू होते. तर तुम्ही या बॅचला लवकरात लवकर एनरोल करा. लक्षात आलं? जर तुम्हाला ॲडमिशनच्या रिलेटेड काही क्वेरी असेल तर हा नंबर इथं दिलेला आहे 9529317572 किंवा पुणे मानकरवाडा नारायणपेठ नियर मोदी गणपती किंवा Infinity Academy Ashok स्तंभ नाशिक इथे तुम्ही ऑफलाईन पद्धतीने जाऊन सुद्धा बॅचची इन्क्वायरी करू शकता. लक्षात येतं तुम्हाला? प्लस आपले हे दोन पुस्तकं RTO AMVI prelims एक्झामचे PYQ ॲनालिसिसचं 2025-26चं लेटेस्ट एडिशन आणि मेन्स एक्झामिनेशनचं PYQचं, हे दोन्ही पुस्तकं तुम्ही आपल्या infinitycivilacademy.com या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा नजीकच्या बुक स्टोअरमधून जाऊन तुम्ही काय करू शकता, हे पुस्तक घेऊ शकता. लक्षात घ्या. प्लस तुम्हाला RTO AMVIच्या बॅचबद्दल किंवा त्याच्या प्रिपरेशनबद्दल कुठल्याही प्रकारचं काउन्सिलिंग, फ्री काउन्सिलिंग किंवा मेंटरशिप हवी असेल तर तुम्ही हा माझा नंबर आहे बघा 9158999422. पुणे आणि नाशिक या दोन ठिकाणी मी काउन्सिलिंग देत असतो, मेंटरशिप देत असतो RTO AMVIसाठी. तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअपला मला मेसेज करा की RTO AMVIचं तुम्हाला मेंटरशिप पाहिजे. निश्चितपणे आमची टीम तुम्हाला कॉल करेल आणि तुम्हाला आम्ही फ्रीमध्ये त्याचे मेंटरशिप देऊ शकतो. लक्षात आलं विद्यार्थी मित्रांनो? जरी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जरी याच्यामध्ये काही गोष्टी समजल्या नाहीत तर खाली कमेंट सेक्शनला टाका आणि आपल्या व्हिडिओला लाईक किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा मी गिरीश खेडकर तुमचं इन्फिनिटी अकॅडमीतर्फे परत सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो. Thank you.